तुम्ही बसता हे मान्य आहे दोन हजार चौदा सालापासून आणखीन एक पूर्वीच्या दोन हजार चौदा पासून एक प्रथा बिघडवलेली आहे ज्या वेळेला महत्वाच्या विषयावर चर्चा असायची त्यावेळेला या लॉबी मध्ये त्या त्या खात्याचे सचिव बसलेले असायचे दो मी स्वतः पाहिलंय दोन हजार आपल्या एकोणीशे पंच्याण्णव सालापासून मी सभागृहात आहे दोन हजार चौदा पासून ही प्रथा बिघडले एकही सचिव बसत नाही ऑर्डर ऑर्डरची चर्चा असायची त्यावेळेला डीजी बसायचे मुंबईचे कमिशनर बसायचे आता मंत्री उत्तर काय देतात की ते चेंबर मध्ये बसून ऐकतात चेंबर मध्ये बसून हे सगळे लाड करून संपूर्ण राज्याचं प्रशासन बिघडवण्याचं काम दोन हजार चौदा पासून सुरू झालंय हे साफ चुकीचं आहे संबंधित मंत्री बसत नाहीत सचिव बसत नाही कशाकरता अधिवेशन हवंय कुणी दखल घ्यायची कुणी महाराष्ट्राच्या लोकांच्या दुःख ऐकायची अधिकारना दुःख बसून काय चेंबर मध्ये बसून लोकांची दुःख काढतात काय अधिकारना कशा करता हे अडवलंय अधिकार ना यार बसलेले अधिकारी सगळे या सरकारच्या मुळे आणि मोहीम सुधारणा पण करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय आहे अधिकारणी अधिकारी द्वाबी अधिकार देऊन बसल पाहिजे ऐकलं पाहिजे लोकांच्या व्यथा समजून घेतल्या पाहिजेत महाराष्ट्र काय तो इथं बघून घेतला पाहिजे अधिकारना एवढं लाडवायचं काय कारण आहे